नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. आज आपण आहोत मोटेवाडी गावात आणि या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष रस्त्याची अडचण होती. सध्या शिरूर ग्रामीण नावरा जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार तृप्तीताई सरोदे यांनी इथल्या मोटेवाडी रस्त्याला दहा लाखांचा निधी दिला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्या ग्रामस्थांसोबत चर्चा करणार आहोत. मला सांगा, आत्ता जो रस्ता दिसतो या रस्त्याची अडचण होती, तृप्तीताईंनी निधी टाकलाय, काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या भावना एकच आहे, ज्या ज्यावेळी ताईंकडे आम्ही समस्या घेऊन गेलो, गेल्या वेळेसही त्यांनी आम्हाला रस्त्यासाठी जवळजवळ दहा लाखाचा निधी नियोजन समितीकडून दिलता. आताही ताई एक महाराष्ट्र राज्याच्या महिला संघटक प्रदेशाध्यक्षपदी त्या ठिकाणी पद त्यांच्याकडे आहे. नक्कीच भविष्यामध्ये ताई ह्या जिल्हा परिषद गटाच्या आमच्या काही समस्या ज्या असतील त्या पूर्ण करतील याची खात्री आम्हा सर्व ग्रामस्थांना आहे. आमचं एकच म्हणणं ताईंकडे आहे, आपण इच्छुक उमेदवार आहात, आमचं शंभर टक्के लक्ष तुमच्याकडे आहे, सर्व ग्रामस्थांचं त्या ठिकाणी लक्ष आहे. नक्कीच येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ताई ह्या खूप मतांनी निवडून येतील, कारण ताई या सुशिक्षित उमेदवार आहेत. भले पक्षाने त्यांना तिकीट देवो नाही तर नाही देवो, पण ताईंविषयी समाजाची असणारी तळमळ ही नक्कीच त्या ठिकाणी समाजाच्या आणि ताईंच्या कर्तृत्वातून जाणवते, ही या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने वाटतं.
धन्यवाद. आपल्या या रस्त्याची गेले वर्षानुवर्ष समस्या होती आणि दुसरे आता तुम्ही सांगितलं की जिल्हा परिषद शाळेच्या बाबतीत, शिक्षकांच्या बाबतीत एक समस्या होती, त्याबद्दल काय सांगाल?
अ, जिल्हा परिषद शाळेच्या बाबतीत सांगायचं झालं तर दिवाळीपासून आमच्या शाळेला शिक्षक अवेलेबल नाही आहे. त्यामुळं इतकं विद्यार्थ्यांचं प मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे की अ, त्या नुकसानामुळं आज विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्णपणे अ, हे झाले, विस्कळीत झाले त्यांचं जीव जीवन. आम्ही वारंवार त्या ठिकाणी पंचायत समितीला गट विकास अधिकारी कळमकर साहेब असतील त्यांच्याशी वारंवार संपर्क साधला तरी त्या त्या ठिकाणी करू देऊ असेच उडवाउडवीची उत्तर चालू आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही त्यानंतर आम्हाला शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद अ, आपले नायकरे साहेब त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आम्ही, परंतु तेही म्हणतात देऊ करू, आम्हाला आदेश आलेले नाही. मग त्यांना म्हणलं स सध्या आम्हाला तात्पुरता एखादा शिक्षक ज्या ठिकाणी पटसंख्या कमी आहे त्या ठिकाणचा एखादा शिक्षक आम्हाला त्या ठिकाणी आपण अ, उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, अशी वारंवार आमची मागणी होत आहे. परंतु अजून आम्हाला कुठलंच त्या ठिकाणी अ, योग अ, ह्यांचा अ, मिळत नाही आम्हाला, तर हा प्रतिसाद मिळत नाही. तर माझी त्यांना एवढीच विनंती आहे की आमच्या शाळेला लवकरात लवकर त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून द्यावा. आणि आज या उद्घाटनाच्या बाबतीत आज रस्त्याचं काम झालं तर कमीत कमी पाच ते सात वर्ष झालं या रस्त्याला अ, जाण्यायेण्याची एवढी वाताहत होत होती नागरिकांची.
की त्या ठिकाणी प्रत्येक नागरिक आला की अ, बोलायचा की रस्ता करा, रस्ता करा, कारण अ, प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत होतं. त्याचबरोबर आमचं त्या दोन हजार चोवीसला अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला आम्ही तृप्तीताई सरोदे यांच्याकडे निवेदन दिलं आणि त्यांनी अवघ्या पाच ते सहा महिन्यामध्ये या रस्त्याचं काम आम्हाला मंजूर करून दिलं. ताईंचं त्या ठिकाणी मनापासून अ, आभार आणि धन्यवाद देतो ताईंना. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत, ताईंना आमचं सर्व मोठेवाडी ग्रामस्थांचं अ, मताच्या मताच्या माध्यमातून नक्कीच त्यांना अ, आमची मदत होईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार तृप्तीताई सरोदे. मला सांगा, अजून जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर व्हायच्यात, प्रोग्राम जाहीर व्हायचा आहे, पण तुम्ही अ, वेगवेगळ्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून निधी आणताय आणि ह्या जिल्हा परिषद गटात देताय. काय सांगाल, आत्ता जो लोकांचा प्रतिसाद आहे तुम्हाला, तर तुम्ही अजून तर समजा जिल्हा परिषद निवडणूक यायची, पण त्याच्या आधी तुम्ही कामाचा धडाका लावला, काय सांगाल?
नक्कीच, मी गेल्या काही दिवसांपासून आपल्या ह्या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याच्या माध्यमातून ह्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि गेल्या काही वर्षापासून ह्या ज्या काही निधीच्या माध्यमातून म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मला ह्या जिल्हा नियोजनच्या अंतर्गत जनसुविधा ह्या योजनेअंतर्गत काही गावांमध्ये विकास निधी टाकता आला. आणि असं नाही आहे की बाबा निवडणुकाला निवडणुकांना मला सामोरे जायचं आहे म्हणून मला मी विकास निधी केलेला आहे, परंतु ही जी काही प्रोसेस आहे ही गे ही गेल्या काही वर्षांपासूनची आहे. त्याच्यामुळे असं नाही आहे की मी आत्ताच धडाका लावलेला आहे, मी आधीपासूनच काम करत आली आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा काम करत राहील.
आत्ता सध्या हा जो आपण अ, जिल्हा परिषद ग्रामीण गट पाहिला, इथं अनेक समस्या आहेत.
हं.
तुम्ही गावागावात फिरताय, तुम्हाला प्रामुख्याने काय काय समस्या जाणवतात?
माझ्या शेतकरी बांधवांच्या ह्या रस्त्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत, पाणंद रस्त्याच्या. शेतकरी बा बांधवांच्या विजेच्या खूप मोठ्या समस्या आहेत. मग तो आता आपण बघतो की बिबट्याचा खूप मोठा प्रमाणात वावर वाढलेला आहे. मग तिथं माझे शेतकरी जे बांधव आहेत ते रात्रीचं त्यांना लाईट असल्यामुळं त्यांना शेतांमध्ये पाणी धरण्यासाठी रात्रीचं जावं लागतं. तर ती खूप मोठी समस्या आहे की माझी इथून पुढच्या का काळामध्ये ह्या शेतकऱ्यांना कशी दिवसा लाईट मिळेल ही एक मी पाठपुरावा करून प्रयत्न करेल दिवसा लाईट हे करण्यासाठी. आणि डी पीची खूप समस्या आहे. एका ट्रान्सफॉर्मरवरती जास्तीचा लोड असल्यामुळं वारंवार डीप्या जातात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना डी पीचा एक खूप मोठा प्रमाणात हे आहे. आताच भाऊंनी सांगितलं की जिल्हा परिषद शाळेचं जे काही आपण बघतो की खूप कमी प पटसंख्या असते, त्याच्यामुळे आताच मी आपले बी डी ओ साहेब आहेत त्यांना फोन केला होता की सर इथं शिक्षक कमी आहेत, तर सरांच्या पण बोलण्यातून आलं की तिथं पटसंख्या कमी असल्यामुळं आपल्याला तिथं दोन शिक्षक देता येत नाहीत. मग हे सगळं का होतं आहे की आपलं जे खाजगीकरण आहे शिक्षणाचं ते स सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की खाजगी शाळांमध्ये गेल्यानंतर आपल्या पाल्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल, परंतु माझं इथून पुढच्या काळामध्ये प्राधान्याने मी हे गोष्ट करेल की आपल्या झेडपीच्या शाळेमध्येच आपल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांना कसं चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल आणि तेही अगदी मोफत हे शिक्षण असतं, त्याच्यामुळे तेही अफोर्डेबल असेल आपल्या शेतकरी ल सर्वसामान्य लोकांसाठी. तर ते एक भाऊ मी इथून पुढच्या काळामध्ये नक्की तुमचा प्रश्न समजून घेऊन इथून पुढच्या काळामध्ये काम करण्याचा प्रयत्न करेल. अशा खूप समस्या आहेत सर. हे इथून पुढच्या काळामध्ये मी जिल्हा परिषद गटामध्ये ह्या सर्वसामान्य घटकांना सोबत ठेवून इथून पुढं काम करेल.